Massajog आज बहात्तर दिवस त्या दुर्दैवी घटनेला झालेले आहेत. अनेक मोर्चे, आंदोलनं, भेटी ह्या चालू आहेत, पण अत्यंत आत्मविश्वासानं त्यांचे बंधू धनराजजी देशमुख हे सर्व लोकांवर, प्रशासनावर विश्वास ठेवून अत्यंत संयमानं वाटचाल करत आहेत. तर एकंदरीत ज्या घडामोडी चालू आहेत याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, यातून आम्हाला जे आमचं लास्ट स्टेशन आहे ह्याचं की आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि न्यायाच्या भूमिकेमध्ये कुटुंब, ग्रामस्थ, अठरा पगड जातीतील लोक आणि आम्ही या आरोपींना जोपर्यंत फाशी नाही होत तोपर्यंत ह्याच भूमिकेत असू.
आपण आरोपीला फाशी होत नाही तोपर्यंत नाही म्हणता, कारण फाशी देण्यासाठी जी कायदेशीर प्रोसेस आहे त्याला काही दिवस तरी म्हणजे ती बोर्डावर केस येणं, पुरावे करणं, आणि आपण बऱ्याच वेळा ऐकलं की पोलीस आणि म्हणजे जे विकृत मानसिकतेचे लोक आहेत त्यांची मिलीभगत असल्याचंही आपण ऐकलं.
हा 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 हम्म.
तर मग शेवटी ह्याला किती दिवस लागतील असं तुम्हाला वाटतंय?
नाही, ह्याच्यात मिलीभगत असल्याचं बघितलं नाही, आपण त्याचे पुरावे दिलेत.
हम्म. हा.
जे केज मध्ये जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जे ऑफिस आहे त्या ऑफिसमध्ये कृष्णा आंधळे नावाचा जो आरोपी आहे आता फरार झालेला, तो मागच्या दोन वर्षापासून फरार होता, पण तो पोलिसांचा मित्र होता.
हम्म. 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 हम्म.
जे पीडित कुटुंब आहे आमचं त्याच्यासाठी तो आरोपी आहे, पोलिसांसाठी तो मित्र आहे, कारण त्याचे पुरावे सगळे समाजानं बघितलेत, पोलीस स्टेशनने बघितलेत किंवा सगळ्या यंत्रणेनं बघितलेत.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे आमच्या ज्या आजच्या काही उद्या जे आमचं आंदोलन होणार आहे पंचवीस तारखेला, त्याच मागण्या आहेत की हा जो सगळा गोतावळा आहे, हे जे आरोपी ज्यांनी पोचलेले आहेत त्या पोचलेल्या लोकांना कुठेतरी बाजूला केलं पाहिजे, म्हणजे न्यायाच्या भूमिकेमध्ये आम्हाला कुठेतरी न्याय भेटेल.
हम्म. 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 बऱ्याच पोलीस अधिकाऱ्यांच्या पण बदल्या करण्यात आल्या, पुन्हा आपण सांगितल्यानंतर मोका लावण्यात आलं, पण ज्या पद्धतीनं म्हणजे वाल्मिक कराड हे सुद्धा स्वतःहून हजर झाले की नाही त्या मोठ्या मोठ्या व्यक्तीच्या आरोपींना तात्काळ पकडलं जातं, पण आपल्या प्रकरणात मात्र काय असं घडलेलं आहे की वाल्मिक कराड स्वतः हजर झाले, हा आता कृष्णा हा सापडत नाही. म्हणजे पोलीस यंत्रणा असं म्हणजे काय नेमकं काय घडतंय काय?
नाही, मोठमोठ्या गुन्हेगारांना पकडलं जातं, हा मोठाच गुन्हेगार आहे, हा छोटा गुन्हेगार नाही.
हम्म. हम्म. हा.
याची प्रॉपर्टी, याचे काळे धंदे, याच्या काळ्या कर्तुकी, याची जी संघटित गुन्हेगारीची टोळी आहे किंवा यांना जे काही जाळं पसरलेलं आहे, यांचा डायरेक्ट एस पी सोबत असे कॉन्टॅक्ट आहेत की एस पीला सांगा माझा कॉल आलता.
हम्म. हम्म.
याच्यापेक्षा दुर्दैव ह्या महाराष्ट्र पोलीसचं दुसरं काहीच नाही. अशा ऑडिओ क्लिप बाहेर आलेल्या आहेत, त्या प्रसारमाध्यमांनी दाखवलेल्या आहेत, त्या रेकॉर्डवर आलेल्या आहेत. म्हणून हे जे सगळं जाळं पसरलेलं होतं याच्यामध्ये लहान मोठं नाही, हेच मोठे सगळे आरोपी होते. हे सगळं खूप मोठं जाळं हे सिद्ध झालेलं आहे.
आता धसमध्ये भरपूर सगळ्या मोर्चामध्ये होते, परभणीला होते, बीडला होते, धाराशिवला होते, नंतर मुंबईला होते. नेमकं म्हणजे हे संशय कल्लोळ निर्माण झाला, यामुळं तुम्ही थोडं विचलित झालात का?
आम्ही थोडे विचलित नाही झालो, कारण का आमचा फोकस आहे न्यायाचा, न्यायावर फोकस आहे.
हा.
आज उलट आज ज्यावेळेस आले आमदार धसांना त्यावेळेस गावकऱ्यांनी त्यांची जी जिम्मेदारी होती एक पट ते दुप्पट केली.
हम्म. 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 अच्छा.
ज्या सगळ्या मागण्या आहेत, जे सगळे आम्हाला काही रिक्वायरमेंट आहेत, ज्या उणीवा आहेत, म्हणजे की पुढं तपास कार्यामध्ये अडथळा नाही आला पाहिजे, अशा सगळ्या त्यांच्याकडे आम्ही सोपवलेल्या आहेत आणि त्यांच्यावर जास्त जिम्मेदारी टाकलेली आहे.
अच्छा. तर आता पंचवीस तारखेला तुमचं आंदोलन होणार. बहात्तर दिवस एकाच विषयात, घरी एखादा व्यक्ती जर एक्सपायर झाला तर बारा दिवस म्हणजे एवढे जड जातात आणि तुमच्याकडे येणार म्हणजे सारखं तुमचा भावनेचा मीडियासुद्धा मला म्हणजे ठीक आहे, आपल्याला हे विषय जिवंत ठेवणं गरजेचं आहे, पण एक मन मरून जाते अशी अवस्था होते असं वाटत नाही का तुम्हाला?
नाही, ह्याच्यात दोन भाग आहेत.
हं.
म्हणजे एकतर जे दैनंदिन जे आमचं जीवन होतं, जे सुखी संसार होता, ज्या कमी गरजामध्ये आम्ही जे सगळं कुटुंब भागवत होतो ते अस्ताव्यस्त झालेलं आहे.
हं. हं. हं.
त्याच्यामध्ये कुठंही सुख नावाची गोष्ट राहिलेली नाही.
हं.
परंतु दुसरी बाजू अशी आहे, तुम्ही सगळे मीडियामधले लोक, तुम्ही सगळे जे हितचिंतक, तुम्ही जे सांत्वन करायला आलात, तुम्ही जे आधार द्यायला आलात, तुम्ही जे आम्हाला सपोर्ट करायला आलात, त्यामुळं कुठेतरी कुटुंबाचा सगळा एकंदरीत कुठेतरी वेळ जातोय, ते पण एक विचारात घेतलं पाहिजे.
हं. हं.
आणि त्याच्यातून थोडा वेळ काहीतरी विरंगुळा होतोय त्याच्यातून कोणत्या गोष्टीचा, की जे दुःखात यायचं ते लोक सांत्वन करायला येतात, त्यांच्या बोलण्यामध्ये ऐकण्यामध्ये थोडासा वेळ निघून जातोय.
या सगळ्या गोष्टीचा विचार करत असताना तुम्हाला म्हणजे यंत्रणेविषयी, मीडियाविषयी किंवा ह्या लोकांविषयी एखाद्या जाणकार सुज्ञ नेत्याला जमत नाही एवढ्या संयमानं मी तुमची सगळ्या जवळजवळ एक हजार तरी बाईट वेगवेगळ्या चॅनलवर, एवढं पेशन्स म्हणजे कसं काय? तुम्ही बारावीपर्यंत तुमचं शिक्षण असताना तुम्ही बूथ प्रमुख होता, ती गोष्ट ठीक आहे, आणि दुसऱ्या बाजूला की ज्यांचे तुम्ही बूथ प्रमुख म्हणून काम केले त्यांना यायला वेळ मिळत नाही, मग ह्याचं राजकारण वाईट आहे किंवा आपण चुकीच्या मार्गाला लागलो असं वाटत नाही का?
नाही, आपण आपलं काम करताना आपण प्रामाणिक आहेत हे तर तुम्हाला तुमच्या शब्दातून आलंय, मग ते त्यांच्या जागेवर प्रामाणिक नाहीत हे देखील ह्याच्यातनं स्पष्ट झालेलं आहे.
हं. हं.
आणि आपण आपलं काम जे हातातलं आहे ते प्रामाणिक करणं आपलं काम असतंय. आणि जे तुम्ही माझ्याविषयी बोललात, जो संयम आहे, जो लीनता आहे, जे नम्रपणा आहे, ते माझे आई वडील आणि माझा भाऊ जो करता करविता होता घरातला, त्याचे माझ्यावर झालेले संस्कार आहेत.
हं.
आणि ह्या संस्काराला जे माझं गाव आहे, ह्या गावानं जे पाठीवर कायमचा हात दिलेला आहे, जे कायमचं ओटीत घेतलेलं आहे गावानं, त्याचा एक भाग आहे, याच्यापेक्षा वेगळं काहीच नाही.
चोवीस तासापैकी अठरा एकोणीस तास लोक तुम्हाला प्रत्येक बाईट म्हणजे चॅनलवाले एक शंभर दीडशे चॅनल, यूट्यूबवाले किमान दीडशे दोनशे लोकांना भेटायचं, बोलायचं, चर्चा करायची. आणि आपण अपडेटसाठी म्हणजे काय करता सध्या जे चालू आहे नेमकं? तुम्ही टी व्ही वगैरे पाहण्याचा योग येतो का तुम्हाला, म्हणजे किंवा काय अपडेट चालू आहे तुम्ही कसं म्हणजे घेता?
नाही नाही, टी व्ही वगैरे बघण्याचा योग येत नाही, जे असेल ते मोबाईलवरच. आणि ह्याच्यातून सुद्धा एक तुम्हाला एक गोष्ट लक्षात येईल की समाजात राहताना जे गावची सेवा करायचो होतो आम्ही, जे समाजाची सेवा करायचो, जे काम करायचो, हेच करायचो होतो आम्ही दोघं असताना. म्हणून आता आम्हाला दुःख डोक्यावर पाठीवर आहे ही वेगळी गोष्ट, परंतु हेच काम आम्ही सातत्यानं आतापर्यंत करत आलेलो आहोत. म्हणून या गोष्टीचा कुठंतरी आम्हाला असं वाटत नाही की आपण वेगळं काहीतरी करतोय. फक्त एक आहे की आपला माणूस गेलेला आहे, त्याची न्यायाची भूमिका आहे. इतर वेळेत सामाजिक सलोखा जपण्याचं काम आम्ही दोघंजण करायचो या माध्यमातून.
संतोषराव sarpanch किती दिवसापासून होते?
दोन हजार अकराला ज्या आमच्या माझ्या वहिनी आहेत, म्हणजे संतोष अण्णांच्या पत्नी, ह्या उपसरपंच होत्या. ओबीसी ला sarpanch पद आरक्षित होतं. तिथून पुढं सतरापर्यंत तो एक कालावधी होता. सतराला स्वतः वहिनी sarpanch झाल्या, महिला आरक्षित असल्यामुळं. आणि आता सध्या दोन हजार बावीसला ते स्वतः sarpanch होते. अशा मागच्या या एक तप बारा वर्षापासून आणि त्याच्या अगोदर दोन हजार सहापासून जे काही करता येईल ते चांगलंच करायचं, चांगल्या भावनेनंच करायचं, ज्याला कुठंतरी आपण समाजाचं देणं लागतोय तशा हिशोबानं ती भावना असायची आणि ती भावना आम्ही या कामातून व्यक्त व्हायचो.
मी सगळीकडं फिरतो, भेटतो, मला प्रकर्षानं कधी नव्ह आणि कुठेही नव्ह एवढं लोकसभेला अगोदर वंजारा विरुद्ध मराठा वाद झालाच होता आणि आता आमचा माणूस इकडं बी मराठा समाज म्हणणार आमचा माणूस, वंजारी म्हणणार आमचा माणूस, त्याच्यामुळं एक विष पेरलं जात आहे. त्याला आपण कारणीभूत नाहीत, ते विकृत माणसं आहेत. त्यातनं मार्ग निघेल का हो?
नाही, मार्ग निघेल, कारण का ज्या विकृती आहेत ज्या या समाजात चुकीच्या पद्धतीनं समोर आलेल्या होत्या त्याला पुष्टी देण्यात येत होती प्रशासनाकडून, पोलीस यंत्रणेकडून, याच्यातून कुठंतरी जातीकडे हा विषय येणार नाही.
हा.
जे त्यांचं समर्थन करतील ते जातीवादी असतील, जे आरोपीचं समर्थन करतात ते जातीवादी, आणि जे या अन्याय झालाय ते अन्यायाच्या भूमिकेत असतील त्यांना जात हा विषय पुढे येणार नाही कधी.
धन धनंजय मुंडे यांची आपली या घटनेनंतर कधी भेट फोनवर समक्ष झाली का?
नाही, एकदा देखील नाही.
तुमचं मत अनेक जण त्यांना राजीनामा द्या असं म्हणतात, काय मग ते दमानिया मॅडम असतील किंवा आणखीन काल परवापर्यंत म्हणत नव्हते आपले धस साहेब, पण कालपर्यंत त्यांनी म्हटलंय, तर तुमचं काय म्हणणं आहे?
बहात्तर दिवसामध्ये ते जे मुख्यमंत्री आहेत आपल्या राज्याचे, उपमुख्यमंत्री आहेत दोन, एकनाथ शिंदे साहेब आहेत, अजित पवार साहेब आहेत. राज्य कसं चालवायचंय, राज्याला काय संदेश द्यायचा आहे, राज्य कसं शिवछत्रपतींचं आहे, त्याचे कसे संस्कार आहेत राज्यावर, ह्याचा भाग आहे. ते त्यांनी ह्या तिघांनी मीटिंग घेऊन बसून ह्याचं गांभीर्य घेऊन ह्या सगळ्या घटनेचं त्यांनी तो घ्यायचा निर्णय आहे. याच्यावर देशमुख कुटुंबीय जर काही व्यक्त होऊन त्याच्यावर जर निर्णय असता तर आम्ही व्यक्त झालो असतो. तो निर्णय सर्वस्वी हा गृह गृह खात्याचा आहे, हा मुख्यमंत्र्याचा आहे आणि दोन उपमुख्यमंत्री साहेबांचा आहे.
तुमची मुख्यमंत्र्याची मुंबईला भेट झाल्यानंतर तुम्हाला त्यांनी किती वेळ दिला आणि सांगण्यासारख्या काही गोष्टी आहेत का की ज्या त्यांनी आस्तेवाईकपणे विचारल्या?
त्यांनी विचारलं भावासंदर्भात की किती तुम्ही जसं आत्ता विचारल्याप्रमाणे की ते कधीपासून कार्यरत होते, त्यांचं काम काय होतं, तर मी त्यांना प्रामुख्यानं सांगितलं आणि तुम्हाला देखील सांगतो, पंचायत समितीपासून ते राज्यस्तरापर्यंतचे सगळे पुरस्कार आम्ही आमच्या गावाने म्हणतो, आम्ही नाही, कारण गाव सोबत नसेल तर राव काहीच करू शकत नाही. त्याच्यामुळं गाव सगळं सोबत होतं आणि राज्यस्तरावरील पर्यंतचे सगळे पुरस्कार या गावाने मिळवलेले आहेत. ते आम्ही त्यांच्याशी बोलणं झालं आणि जी कडी आहे सगळ्या ह्या आरोपींची, ती कडी कशी जुळते, कशी गुन्हेगारी वाढलेली आहे जिल्ह्यामध्ये, कसं केस पोलीस प्रशासन वागतंय, या संदर्भात आम्ही त्यांच्याशी चर्चा केलेली आहे.
दोन अवघड प्रश्न आहेत. पहिला प्रश्न की आपण त्यांना मारलं आणि त्याचे जे आरोपी होते काही खंडणी मागायला आले असताना त्यांना मारलं आणि ती व्हिडिओ क्लिप केल्या, आम्हाला असं बी मारलंय आणि तसं बी मारलंय, काय व्हायचंय उद्या, हा एक राग होता म्हणून त्यांनी ही टोकाची भूमिका घेतली. आणि काही जण दब्या आवाजात की जसं वाल्मिकांना इथून एवढे हप्ते तिथून तेवढे, तर तुमचे आणि त्यांचे पगार म्हणा किंवा त्यांचं प्रोटेक्शन म्हणा असं काही होतं का?
नाही, आमचं आणि त्यांचं कुठलं प्रोटेक्शनचा काही विषय नाही. आणि जर असं घडत गेलं समाजात की कोणीतरी कोणाला विरोध केला, कोणी कोणाला चांगल्या का वाईट गोष्टी करण्यापासून रोखलं आणि तुम्ही जर अशा हत्या करत राहिलात तर ह्याचा विचार हा प्रशासना करण्याची गरज आहे. कारण ह्या चुकीच्या गोष्टी घडल्या तर त्याला समाज काही करू शकत नसते. समाज फक्त आवाज मांडेल, आवाज उचलेल, पण यातला कारवाई जी आहे प्रतिबंधात्मक ही हे प्रशासनाची गरज आहे आणि ती त्यावेळेस केली गेली नाही. आणि ह्याच्यात प्रमुख असं आहे की जे आरोपी आहेत खून करणारे, त्याला पाठीराखे जे होते ते त्याच लेवलचे होते. त्यांना खून करणं, अपहरण करणं, दरोडा टाकणं, खंडण्या गोळा करणं हे त्यांच्या रोजचा जे काय म्हणतात त्याला, जी रोजची जी त्यांची चालढकल असायची, रोजचा जो त्यांचा दिनक्रम असायचा त्याचा एक भाग होता, म्हणून त्यांना हा यात विशेष काही वाटलं नाही.
तुमचा संयम असाच टिकून राहो. परमपिता परमात्मा, न्यायदेवता, शासन, प्रशासन माईबापाच्या इमानदारीनं न्याय देवो अशीच मी मराठवाडा नेताच्या वतीनं प्रार्थना करतो. आणि तुम्ही एक प्रमुख म्हणून संयमानं, कारण माणसाला चीड येते, राग येते, पण मी बघितलं की तुम्ही कधीही एकही शब्द तोंडातून चुकीचा जाऊ देत नाही. परमेश्वर आपल्याला सुद्धा हे दुःख सहन करत असताना कोणतरी कुणाच्या तरी सांगण्यावरून मीडियातला एखादा येतो, एखादा प्रश्न विचारतो आणि त्याला सुद्धा तुम्हाला जर पकडायचं म्हटलं शब्दात तर तुम्ही सापडत नाही. हे फार मोठं तुमच्या अनुभवातनं तुम्हाला देवानं, आम्ही देव मानतो म्हणून देवानं शहाणं केलेलं आहे आणि तेवढ्या संयमानं तुम्ही येता. तुम्हाला लवकरात लवकर या प्रकरणामध्ये यश मिळो आणि गुन्हेगारांना फाशी हो, हीच मी न्यायदेवता, शासन, सी एम या सगळ्याकडे प्रार्थना करतो. आणि पुनश्च तुम्ही तुमचा धीर आणि आत्मविश्वास आणि नैराश्य येऊ नये अशी तुम्हालाही मी विनंती करतो. आम्हाला बोलल्याबद्दल धन्यवाद.